उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवला तो देवेंद्र फडणवीस यांनी. नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प गेल्या पन्नास वर्षांपासून रखडला होता. या नदीजोड प्रकल्पाला ना तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी हिरवा कंदील दाखवला ना पृथ्वीराज चव्हाणांनी. स्वतःला शेतकऱ्यांचे तारणहार म्हणून प्रोजेक्ट करणारे शरद पवार चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पण या नदीजोड प्रकल्पाच्या फक्त गप्पाच झाल्या, पोकळ आश्वासनं मिळाली. पण तब्बल पन्नास वर्ष रखडलेल्या या प्रकल्पाला मान्यता मिळाली देवेंद्र फडणवीसांच्या प्रयत्नामुळे. या प्रकल्पामुळे नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला लाभ, अडीच लाख हेक्टर सिंचन क्षेत्र वाढणार आहे. शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न सुटणार आहे आणि यासाठी सात हजार पंधरा कोटी रुपयांचं बजेट. धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता आणि जलद अंमलबजावणी करणारं नेतृत्व असेल तर ते राज्य सुजलाम सुफलाम होणारच. सत्य तुमच्या समोर आहे. प्रकल्प प्रत्यक्षात आणणारं नेतृत्व हवंय की निव्वळ आश्वासनांच्या गप्पा ठोकणारं? आता विचार तुम्हाला करायचा आहे.